नमस्कार, मी मुक्ता विलास गायकवाड. आपण पाहताय टी एम न्यूज महाराष्ट्र. पाहूया विशेष बातमीपत्र. बारावी पास उमेदवारांना सरकारी नोकरीची सुवर्ण संधी. एन डी ए व नौदल अकादमी अंतर्गत या पदासाठी भरती सुरू. दोन हजार चोवीस सरकारच्या नोक सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्या उमेदवारांसाठी एक मोठी संधी उपलब्ध झाली आहे. ती म्हणजे राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकादमीने Army, Nevi, Air Force पदासाठी नवीन भरती जाहीर केली आहे. या भरती अंतर्गत एकूण चारशे रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. भरतीसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. या पदासाठी पात्र उमेदवार ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख नऊ जानेवारी दोन हजार चोवीस आहे. राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकादमी भरती दोन हजार चोवीस यासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता व वयोमर्यादा आणि नोकरीचे ठिकाण याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकादमी भरती दोन हजार चोवीस. परीक्षेचे नाव राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकादमी परीक्षा. एकूण रिक्त पदे चारशे. पदाची नावे: लष्कर दोनशे आठ, नौदल बेचाळीस, हवाई दल एकशे वीस, नौदल अकादमी तीस. शैक्षणिक पात्रता: लष्कर बारावी पास. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत.